नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पती पत्नीच्या विश्वासाला काळीमा फासणारी घटना शिरोळ तालुक्यात घडली असून अनैतिक संबंधाला अडसर ठरणाऱ्या पतीचा प्रियकराच्या मदतीनेच पत्नीने निर्घृण खून करून त्याचा मृतदेह मशानभूमीमध्ये पुरला. पण याची एक हिंट पोलिसांना मिळाली आणि पत्नीच्या रासलीलाची सगळीच कहाणी समोर आली आहे. कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यातील धरणगुत्ती गावामध्ये पती पत्नीच्या नात्यातील विश्वासाला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. अनैतिक संबंधाला अडसर ठरणाऱ्या पतीचा पत्नीने प्रियकराच्या मदतीने कोयत्याचे सपासप वार करत निर्घृण हत्या केली आहे. तर मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तिने पतीचा मृतदेह गावातील असणाऱ्या लिंगायत स्मशानभूमीत पुरला आहे. 27 फेब्रुवारी गुरुवार अमावस्येची काळरात्र ठरली आहे संजय अल्लाबक्ष शिकलकर वय 38 या पतीची. त्याच्या पत्नीचे गावातीलच इस्मासोबत अनैतिक संबंध होते. ही रासलीला बऱ्याच दिवसापासून सुरू होती, पण ग्रामीण भागामध्ये अशा प्रकरणाची चर्चा लगेच होते आणि ही चर्चा पती संजय शिकलकर याच्या कानावर येऊन धडकली. यातून संजय आणि त्याच्या पत्नीचे वाद सुरू झाले. अशा वादातून तिच्या पत्नीला घराबाहेर जाणं मुश्किल झालं आणि तिच्या प्रेमात नवरा अडथळा ठरू लागला. त्यामुळे तिच्या आयुष्यात नवऱ्यापेक्षा प्रियकर जास्त महत्त्वाचा ठरला. या रागातून तिने प्रियकरासोबत नवऱ्याचा शेवट करायचा प्लॅन शिजवला आणि मुहूर्त मिळाला गुरुवारच्या अमावस्येचा. मध्यरात्रीच्या सुमारास नवरा संजय गाढ झोपेत असताना पत्नीने प्रियकराला कोयता घेऊन घरी बोलावले. प्रियकराने देखील धाडस करत घरी येताच नवऱ्याला काही समजायच्या आत त्याच्यावर कोयत्याने सपासप वार करत त्याला जागीच रक्ताच्या थारोळ्यात पाडलं. लगेच बी प्लॅननुसार मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी स्मशानभूमीची जागा निवडली, कारण इथे रात्री कुणाचा वावर नसतो. अमावस्येच्या अंधारात नवऱ्याचा मृतदेह लिंगायत स्मशानभूमीत आणून टाकला. कुणाचीही भीती न बाळगता प्रियकराने झपझप खड्डा खोदला आणि मध्यरात्रीच संजयचा मृतदेह त्यामध्ये पुरला. त्यामुळे या दोघांना वाटले की आता या प्रकरणाचा शेवट झालाय, पण गाडलेले मुडदे पोलिसांशी बोलतात ही जुनी म्हण यामध्ये वास्तवात उतरली. नवरा बेपत्ता असल्याची माहिती पत्नीनेच नातेवाईकांना दिली. नातेवाईकांनी लगेच शिरोळ पोलीस स्टेशन गाठत मिसिंग दाखल केलं. पोलिसांनी सुरुवातीला आपला तपास पत्नीच्या चारित्र्यासभोवती फिरवला आणि गावातून तिच्या अनैतिक संबंधाची सगळीच हिस्ट्री पोलिसांसमोर आली. पोलिसांनी आपल्या बारीक तपासाची चुणूक दाखवत पत्नीला ताब्यात घेत बंद खोलीत तिला फटाके वाजवले.
त्यावेळेस तिने लगेच संपूर्ण घटनाक्रम सांगितला. लगेच पोलिसांनी तिच्या प्रियकराला देखील ताब्यात घेतलं. काल पती संजय शिकलकर याचा मृतदेह लिंगायत स्मशानभूमीतून बाहेर काढला आणि पंचनामा करत नातेवाईकाच्या ताब्यात दिला.